Hello friends, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, माझ्या इयत्ता 6वीच्या विद्यार्थी मित्रांनो, तर आपले 6वीचा जो मराठी विषय आहे, या मराठी विषयाचे जे या घटक चाचणीला लागणारे जे सगळे धडे आहेत, म्हणजेच आत्ता उजाडेल, दुखणं बोटभर, त्यानंतर मेट्रोची सफर, हे जे सगळे धडे आहेत हे धडे आपण सगळे ऑलरेडी शिकलेलो आहे आणि त्याच्यावरचे स्वाध्याय सुद्धा आपण सगळे बघितलेले आहेत. जर तुम्ही अजूनही ते स्वाध्यायाचे व्हिडिओ बघितले नसतील तर इयत्ता 6वी मराठी स्वाध्याय ही प्लेलिस्टमध्ये मी सगळे स्वाध्याय जे आहेत हे अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथे ते बघू शकता. तर आता हा व्हिडिओ आपला कशावरती असणार आहे, तर तुमची जी चाचणी परीक्षा दुसरी आहे ही आता लवकरच आलेली आहे, तर त्यासाठीचा हा पेपर आहे. तर पेपर कशा प्रकारे असणार, त्याला किती मार्क्स असणार किंवा कोणत्या प्रश्नाला किती मार्क्सचे डिस्ट्रीब्युशन असणार, हे सगळं आपण या पेपरमध्ये बघणार आहोत. तर हा जो पेपर आहे एक मॉडेल क्वेश्चन पेपर आहे, यानुसार किंवा या प्रकारे मार्किंग सिस्टीम असते. तर पहिला प्रश्न या ठिकाणी आहे तो आहे रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर एकूण गुण हे 4 मार्क्स आहेत, तर प्रत्येक प्रश्नासाठी 1 मार्क आहे. प्रश्न अ बघा काय आहे, आनंदात पारिजात उधळील. इथं आपल्याला रिकाम्या जागी शब्द लिहायचा आहे. गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल आता उजाडेल. तर आपली जी कविता आहे आता उजाडेल या कवितेमधला हा प्रश्न आहे. तर इथं काय येणार, आनंदात परिजात उधळील बरसात, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल आता उजाडेल. त्यानंतर दुसरा आ, मेट्रोचे तंत्रज्ञान हे इथे रिकामी जागा आहे. तर मेट्रोची सफर हा जो आपला धडा आहे यामधला हा प्रश्न आहे. तर इथं आहे अत्याधुनिक, काय येणार इथं, मेट्रोचे तंत्रज्ञान जे आहे ते कसे आहे, अत्याधुनिक आहे. त्यानंतर प्रश्न ई, हळूहळू पावलांनी आलेलं दुखणं मुंगीच्या पावलांनी बरं होऊ लागलं. तर हा धडा कोणता आहे ओळखा, दुखणं बोटभर या धड्यातला हे जे दोन आहेत प्रश्न हे या धड्यातले आहेत, दुखणं बोटभर. तर इथे येणार हळूहळू हत्तीच्या पावलांनी, हत्तीच्या पावलांनी आलेलं दुखणं मुंगीच्या पावलांनी बरं होऊ लागलं. त्यानंतर आमच्या त्या इथे काय येणार, बाणेदार, बाणेदार बोटात आता असंख्य बाण घुसल्याच्या वेदना होत होत्या. चला तर आता रिकाम्या जागी शब्द भरा हा जो पहिला प्रश्न होता हा आपण कंप्लीट केलेला आहे. आता प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. तर हा जो प्रश्न दुसरा आहे हा 6 मार्क्ससाठी विचारलेला आहे. तर एकूण जे प्रश्न आहेत ते आहेत 3, तर प्रत्येक एका प्रश्नाला 2-2 मार्क्स असं कन्सिडर केलेलं आहे. पहिलं अ काय बघा, पानावर दहीवर केव्हा हसेल. तर याचं हे उत्तर आहे. उत्तरामध्ये काय लिहावं लागेल? जेव्हा मुग्ध हिरवेपणात वर हसेल तेव्हा गहिवरलेल्या प्रकाशात पानांवर दहीवर हसेल. तर 2-3 वाक्यातच उत्तर लिहायचं होतं. हे आपलं उत्तर 2 मार्क्ससाठी आहे. त्यानंतर प्रश्न आ, गारवा कशामुळे थरारेल हा प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर, सकाळ होताच जेव्हा पारिजात आपल्या फुलांची उधळण करील तेव्हा त्या फुलांच्या सुगंधामध्ये गारवा इथं काय येणार? थरारेल. ठीक आहे, चला. त्यानंतर प्रश्न ई काय आहे बघा, बालसभेचे नियोजन करताना मुलांना कोणी मदत केली? तर बालसभा हा जो आपला धडा आहे त्याच्याविषयी हा प्रश्न विचारलेला आहे. बालसभेचे नियोजन करताना मुलांना सहाव्या प्रकाशात पानांवर दहीवर हसेल. तर 2-3 वाक्यातच उत्तर लिहायचं होतं. हे आपलं उत्तर 2 मार्क्ससाठी आहे. त्यानंतर प्रश्न आ, गारवा कशामुळे थरारेल हा प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर, सकाळ होताच जेव्हा पारिजात आपल्या फुलांची उधळण करील तेव्हा त्या फुलांच्या सुगंधामध्ये गारवा इथं काय येणार? थरारेल. ठीक आहे, चला. त्यानंतर प्रश्न ई काय आहे बघा, बालसभेचे नियोजन करताना मुलांना कोणी मदत केली? तर बालसभा हा जो आपला धडा आहे त्याच्याविषयी हा प्रश्न विचारलेला आहे. बालसभेचे नियोजन करताना मुलांना सहावीच्या वर्गशिक्षिका बाई, शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशी तसेच मीनल, जॉन, प्रकाश, कुमुद, संपदा, प्रफुल्ल, चिन्नप्पा या सर्वांनी बालसभेचे नियोजन करताना मुलांना मदत केली. आता प्रश्न तिसरा जो आहे हा खूपच सोपा आहे, व्याकरणावरती विचारलेला आहे. पुढील वाक्य वाचून कर्ता, कर्म, क्रियापद लिहा. तर कर्ता म्हणजे काय तुम्हाला माहितीच आहे. कर्म म्हणजे जे आपण काय काम करतो त्याला कर्म म्हणतो. क्रियापद त्याला जोडलेले असते हे क्रियापद आहे. तर 3 मार्क्ससाठी आहे. बघा याच्यामधले हे 3 जे त्यांनी वाक्य दिले आहे त्यामधले कर्ता कोणता, कर्म कोणतं आणि क्रियापद कोणतं हे ओळखाय सांगितलेलं आहे. तर पहिलं वाक्य दिलेलं आहे तारा क्रिकेट खेळते. तर यामध्ये कर्ता कोण असणार? तर ते असणार तारा. कर्म काय आहे? क्रिकेट. आणि क्रियापद आहे ते आहे खेळते. बरोबर. त्यानंतर दुसरं वाक्य आहे शबाना स्वयंपाक करते. आता काय करतेय? स्वयंपाक. म्हणजे कर्ता कोण असणार? शबाना. त्यामध्ये कर्म काय असणार? स्वयंपाक. आणि क्रियापद काय जोडलेलं आहे? करते.
त्यानंतर दादा घरी आला, तर याच्यामध्ये कर्ता कोण असणार? दादा. त्यानंतर इथे कर्म असणार घरी आणि आला हे आहे क्रियापद. चला तर 3 मार्क्स हा प्रश्न आपण व्यवस्थित सोडवला. आता इथे चौथा प्रश्न विचारलेला आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. खूप सोपा प्रश्न आहे, 4 मार्क्स तुमच्या हातचे आहेत. गरमला काय असतो? थंड. त्यानंतर उजव्या इथे येणार डावा, इथे दुर्लक्ष तर इथे येणार लक्ष. त्यानंतर सुरक्षितला येणार असुरक्षित. चला तर 4 मार्काचा हा प्रश्न अगदी चुटकीसरशी आपला सोडवून झालेला आहे. आता हा प्रश्न 5वा वाक्यात उपयोग करा, हा शेवटचा प्रश्न आहे, 3 मार्क्ससाठी आहे. त्यांनी 3 दिलेले आहेत, वायफळ चर्चा, ठसठसणे आणि बट्ट्याबोळ. तर हे वापरून आपल्याला याचं वाक्य तयार करायचं आहे. तर वायफळ चर्चा याचं वाक्यात उपयोग काय करूयात बघा आपण. ठीक आहे, तर इथे आपण लिहूयात अपार्टमेंट. ठीक आहे, राहू दे अपार्टमेंट, राहू दे, कॉलनी लिहूयात. कॉलनीतील सर्व सदस्य एकत्र येऊन वायफळ चर्चा करत होते. ओके, तर आता ठसठसणे, ठसठसण्यासाठी काय करूयात बघा, आठवतंय. ठीक आहे, ठसठसणे, तर ठसठसण्यासाठी काय असणार? पायाच्या बोटात, इथे लिहिते बघा, पायाच्या बोटात किंवा पायाच्या अंगठ्यात असं लिहूया आपण. पायाच्या अंगठ्यात काटा घुसल्यामुळे, काटा घुसल्याने अंगठा ठसठसत आहे, अंगठा ठसठसत आहे. राईट. चला, त्यामुळे आता पुढचा बट्ट्याबोळ. बट्ट्याबोळसाठी काय येणार वाक्य? उत्तर काय लिहूयात बट्ट्याबोळसाठी? बस उशिरा आल्यामुळे, बस उशिरा आल्यामुळे सर्व कामाचा बट्ट्याबोळ झाला, सर्व कामांचा बट्ट्याबोळ झाला. ओके, तर विद्यार्थ्यांनो अशा प्रकारे हे तिन्हीचे सुद्धा आपण अगदी व्यवस्थित वाक्य तयार केलेली आहे. 3 मार्क्ससाठी हे आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा पेपर तुम्हाला आता जी तुमची दुसरी चाचणी परीक्षा असणार आहे त्याच्यामध्ये विचारला जातो. पहिला प्रश्न असतो रिकाम्या जागासाठी, दुसरा आहे 2-3 वाक्यात उत्तर लिहा, जे तुम्हाला धडे सगळे आहेत, बालसभा, सफर मेट्रोची, त्यानंतर कविता एक आहे आत्ता उजाडेल. तर या सगळ्यांच्या वरचे एकाद दुसरा एकाद दुसरा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर काही व्याकरणशी रिलेटेड विचारलं जातं, त्यामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद ओळखा हे असू शकतं, विरुद्धार्थी, समानार्थी शब्द आणि वाक्यात उपयोग करा. तर अशा प्रकारे हा पेपर आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. 6वीचे इतर जे सगळे पेपर आहेत, इंग्लिश, गणित, इतिहास, विज्ञान हे सगळे अपलोड केले जाणार आहेत, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून तुम्हाला पुढचे नोटिफिकेशन मिळतील. Thank you.